नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माणकापूर पीकेपीएस कडून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी विविध योजना, अध्यक्ष मल्लाप्पा हांडे यांची माहिती. संघाची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. मानकापूर व परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, अल्पभूधारकांच्या आर्थिक विकासासाठी मानकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाकडून आपण विविध योजना हाती घेतल्या आहेत. भविष्यात ड्रोनद्वारे औषध फवारणी, अल्पभूधारकांना औषध पंप, घेतलेले कर्ज नियमितपणे फेडणाऱ्यांना व्याजदरात कपात, आरोग्य विमा, ज्येष्ठ सभासदांना अपघात विमा यासह अनेक शाश्वत योजना हाती घेतल्या असून संघाच्या प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे संघाचे अध्यक्ष मल्लाप्पा हांडे यांनी सांगितले. आज संघाच्या कार्यालयात संघाची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. पुढे बोलताना मल्लाप्पा हांडे म्हणाले, राजकारण विरहित सहकार क्षेत्रात काम केल्यास ती संस्था नक्कीच प्रगतीपथावर पोहोचते. या संघात आपण राजकारण विरहित कार्य करीत आहे. गरीब, श्रीमंत, शेतकरी असे भेदभाव न करता सर्वांना पत मंजूर करून त्यांना आर्थिक मदत करण्यात येत आहे. सभासदांनी घेतलेले कर्ज वेळेत भरून सहकार्य करावे. संघामध्ये एकूण 859 इतकी सभासद आहेत. 51,94,000 रुपयांचे भागभांडवल असून 1 कोटी 54 लाखची निधी. आर्थिक वर्षात संघामध्ये 4 कोटी 31 लाख 36 हजार रुपयांची ठेवी आहेत. तसेच 2 कोटी 78 लाख 20 हजार रुपयांची गुंतवणूक करून 7 कोटी 1 लाख 75 हजार रुपयांची कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. DCC बँकेकडून पीक कर्ज 3 कोटी 74 लाख 14 हजार रुपये वितरण करण्यात आलं आहे. तसेच 3 लाख रुपयांची माध्यमिक कर्ज वितरण केलं असून अहवाल सालात संघास 29 लाख 8 हजार रुपयांचा नफा झाल्याचे शेवटी हांडे यांनी सांगितलं. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी प्रदीप कुमार रुगे यांनी नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे, उपाध्यक्ष उदय माळी, संचालक विठ्ठल कट्टेकर, सुनील वलशेट्टी, बाबुराव छत्रे, नामदेव बन्ने, आनंदा मोरे, दिगंबर माने, सौ अलका माळी, सौ सुप्रिया कुटवडे, अशोक मधाळे, रावसाहेब बत्ते, धनंजय माळी, संदीप बन्ने यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वसाधारण सभेची नोटीस वाचून दाखविणे.
दिनांक 19/8/2025 रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेतील ठराव नंबर 4 प्रमाणे आपल्या संघाची सन 2024-25 सालाची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक 18/9/2025 रोजी दुपारी 3 वाजता संघाचे अध्यक्ष श्री मल्लाप्पा सिद्धाप्पा.
यशस्वी पणाला लावून सैन्य दलामध्ये भरती झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये प्रणव परशुराम मोरे, प्रणव परशुराम मोरे या ठिकाणी, तर त्यांचा सत्कार मी सुप्रिया कुतवडे.
सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. पण मी आपल्या सर्व सभासदांना आभार मानून तेवढं बोलत आहे, मानावं तेवढं थोडंच आहे. आता ग्रामदैवत मल्लिकार्जुनाच्या कृपेने व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी आपल्यासमोर माणकापूर विविधोद्योगिक प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ माणकापूर संस्थापक अध्यक्ष म्हणून उभा आहे. तरी संस्थेच्या 28व्या वार्षिक सर्वसाधारण सभेस उपस्थित असलेल्या सर्व सभासदांचे मी कार्यकारिणी मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपली सहकारी संस्था गेली 28 वर्षे सहकार तत्वावर श्रद्धा ठेवून सभासदांचा विश्वास संपादन करत व सेवक वर्गाचा त्याग मनोवृत्तीने प्रगतापूर कसना गावातील धर्ममुखांना मदतीचा हात देत आर्थिक व्यवहार पारदर्शकपणे चालवत असून धैर्याने एक पाऊल पुढे टाकत सदृढ.
प्रणव परशुराम मोरे यांच्या हस्ते या ठिकाणी. त्यानंतर सैन्य दलामध्ये तर मी संस्थेचे संचालक अशोक मदाळे आणि दिगंबर.
आहे की वाढीव कर्ज त्या ठिकाणी आता वाढीव कर्ज जे तुम्ही दिला आता लोकांना, काय कुणाला 20,000 झालं, 25,000 झालं, 50,000 झालं, तर या बाबतीमध्ये 2% न घेता पुढच्या वर्षी ते कर्जा व्याज घ्यावं 2 टक्क्यानं. आणि ह्या वर्षी व्याज तुम्ही, कारण का आता 3 महिने झाले, लगेच डिसेंबरमध्ये नोटीस काढणार तुम्ही आणि 2% हा सभासदांना गुंतवणूक न व्हावा हीच एक विनंती आहे.
कर्ज आम्ही आमचं पत व्हायला जरा लेट झालं, पण ज्या शेतकऱ्यांचं मार्चमध्ये पहिला घेतलेलं असतात त्याच वेळी वाढीव रक्कम पण भरायला पाहिजे. पण त्यांचं दुसरं शंका.
Hirkani न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.